नमस्कार केला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे केशर आंब्याचं रोप आहे. तुम्ही बघू शकता, याची उंची साधारणतः 4.5 ते 5 फूट इतकं उंचीचं हे रोप आहे. बघा, बरोबर झाडाचा बुंदा माझ्या पायाच्या समांतर ठेवलेला आहे. आणि ह्या झाडाचं वैशिष्ट्य जर तुम्ही बघाल तर बघा, ह्या झाडाचं पान गर्द असं हिरव्या रंगाचं आहे. सावली सोडायची. गर्द असं हिरव्या रंगाचं आहे. पानाची साईज पण चांगली आहे, म्हणजे झाड चांगल्या क्वालिटीचं आहे. या झाडाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही इथे बघू शकता, या झाडाचा जो बुंदा आहे, ह्या बुंद्याला दोन खोडं जोडलेले आहे. म्हणजे दोन खोडांचा ग्राफ्ट ह्या एका स्टेमला केलेला असल्यामुळे या झाडाला दोन सोटमुळं मिळतात. त्यामुळे झाडाची वाढ ही झटपट होते आणि झाड जळण्याचं प्रमाण हे जवळपास नाही असं आहे. तर आपल्याला ह्या क्वालिटीचं हे झाड फक्त आणि फक्त तुम्हाला उगले फळबाग नर्सरी, सिन्नर, संगमनेर नाका, रोनक लॉन्सच्या जवळ इथेच उपलब्ध होणार आहे. तुम्ही ऑल महाराष्ट्र कुठेही फिरलात तर ह्या जातीचं, ह्या क्वालिटीचं रोप तुम्हाला मिळणार नाही, कारण ही जी रोपं आहे ही खास करून कोकणातून सिंधुदुर्ग इथून मागवलेली आहे. आणि ह्या रोपांची मी प्रात्यक्षिक माझ्या स्वतःच्या शेतामध्ये 3 वर्षापूर्वी साधारणतः 2020मध्ये फळबाग लागवड करून प्रत्येक झाडाचा मी प्रत्यक्ष अनुभव घेतलेला आहे. त्याची क्वालिटी ही उत्तम अशी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तसेच ज्यांना कुणाला फळझाडे लावायची असेल त्यांनी एकदा अवश्य उगले फळबाग नर्सरीला भेट द्यावी. त्याचप्रमाणे मागच्या आठवड्यात आलेला अनुभव की एकाच्या घरी मी गेलो असता त्यांच्याकडे ती रोपं पडलेली होती, घेतलेली होती त्यांनी. त्यांना विचारलं असता तर त्यांनी सांगितलं की आम्ही दारावरती विकायला आलेली फळं घेतली आणि त्या झाडाची क्वालिटी आपण इमॅजिन करू शकत नाही की लो क्वालिटीची होती. आणि त्याचे रेट, हे रोप मी साधारणतः 250 रुपयापर्यंत ह्या झाडाची रोपाची विक्री आहे माझी. मात्र मार्केटमध्ये जर तुम्ही गेला तर हे रोप तुम्हाला 400-450 रुपयाला सुद्धा विकलं जातं आणि मात्र गुणवत्ता त्याची कुठल्याही प्रकारची गॅरंटी नसते. त्यामुळे सर्वांना मी आवाहन करतो, एकदा अवश्य उगले फळबाग नर्सरीला भेट द्या. धन्यवाद.